को भेजो.
चल भाई.
हाँ, इतवारी शंकर.
हाँ, कल इतवार है, फिर भी कल हमारे पीछे मालूम है.
कोशिश.
विश्व गुलाब हॉल, साखरे मंगल कार्यालयाच्या बाजूला येथे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष उदित राजजी आणि प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय कार्यकारिणीचे अध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी आणि राज्याचे पदाधिकारी यामध्ये सर्व उपस्थित राहणार आहे. तर यामध्ये आणखी काही कोणाला शंका असेल याच्याबद्दल चर्चा करू शकतो.
इनका जो है तो 5% रिजर्वेशन दिया था.
हाँ.
वो सरकार ने बाद में उसको रेगुलर नहीं करा, तो वो 5% का मुद्दा कोर्ट ने भी बोले हुआ है, तो वो मुद्दा ये माइनॉरिटी की तरफ से जो है तो ये इसको मुख्य और वो बता के लेना चाहिए इसको.
वो मैंने डिमांड में लिया है. मैंने डिमांड में आपलं जे पॉम्पलेट आहे त्या पॉम्पलेटमध्ये घेतलाय मी.
कल के जो 21 तारीख का अपनी परिषद है, वो परिषद का मुख्य उद्देश्य जो है तो शैक्षणिक 5% आरक्षण माइनॉरिटी का जो है तो उसका मेन बेस उसको बनाना चाहिए. बाकी आगे
100%. 100% ले लिया उसका मुद्दा अपन. एक जो पॉम्पलेट है अपना पॉम्पलेट छपा है, उसमें उसका मुद्दा ले लिया आपण. तुमचं धनगराचं बी घेतलं, त्याच्यामध्ये STमध्ये प्रवर्गामध्ये त्याला घेतलं गेलं पाहिजे. आणि याच्यामध्ये कोणत्या पक्षात आहे आम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्ही काँग्रेसमध्ये राहा तर तुम्ही राष्ट्रवादीमध्ये राहा तर कोणी कोणत्या राहा, आम्हाला फक्त संघटना चार समाजाला न्याय कसा देता येईल हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
एक और एक अच्छा पॉइंट है कि पिछले सरकार ने जो है तो माइनॉरिटी समाज के लिए जो है तो मार्टी की स्थापना करी और मार्टी को बजट जो है तो 6.25 करोड़ दिया हुआ है उन्होंने. उसके मुकाबले में जो है दूसरे समाजों के लिए सारथी है, बारटी है, टारटी है, महाज्योति है, उनको हजारों करोड़, 500-500, हजार हजार करोड़ है.
जो बार्टी बार्टी वगैरह. बार्टी है. फैन चालू करो.
6.25 लाख रुपए कुछ भी नहीं होता.
6 लाख 6 करोड़ रुपए तो उनके पगार में जाएगा.
तो ये 6 करोड़ कुछ भी नहीं होता, उसको पगार और मेंटेनेंस में चले जाएंगे.
जो स्टाफ है, स्टाफ का पगार में जाएगा, बाकी क्या मिलेगा उनको?
वो बजट बढ़ा के मिलना करके उसका एक जो है तो प्रेशर ग्रुप भी तैयार होना चाहिए और वो मुद्दा भी ये आने वाले अधिवेशन के पॉइंट में रखना.
बिलकुल 100% रख देंगे उसको.
और उसके बाद में
बार्टी तो जबाबदारी घेत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये काही जबाबदारीने कामं केले गेले पाहिजे प्रशासनामध्ये, तर ते होत नाही. जसं उदाहरण द्यायला सांगितलं तर क्रीडा संकुलनामध्ये तो 30-23 कोटीचा जो घोटाळा केला तर तो बहिष्ठ कर्मचारी होता.
हे पैसे किती गेले? शासनाचे नाही गेले बा. शासनाचं काय शासनाचा पैसा म्हणजे आपला आपलाच पैसा.
शासनाचा पैसा आपला, शासनाचा पैसा म्हणजे आपला पैसा.
आज जी डोमा संघटनेची जी बैठक झालेली आहे शहरामध्ये, तर काय काय ठराव याच्यामध्ये घेण्यात आले, काय निर्णय घेण्यात आले आणि अधिवेशन संदर्भात काय माहिती आहे?
हो. आज दलित, OBC, minority, आदिवासी या डोमा संघटनेची जिल्हास्तरीय बैठक जिल्हा कार्यालय बेरीबाग हर्सुल येथे घेण्यात आली. यामध्ये जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये दिनांक 21/9/2025 रोजी गुलाब विश्व हॉल येथे राज्यस्तरीय अधिवेशन केंद्रीय संघटनेचे अध्यक्ष माननीय उदित राज माजी खासदार साहेब यांच्या उपस्थित अध्यक्षतेखाली व प्रदेशाध्यक्ष नितीनजी आठवले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व केंद्रीय, राज्य आणि जिल्हा हे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहे, यांच्या हस्ते होणार आहे. या अधिवेशनामध्ये डोमा संघटनेचे जे महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करण्यात येणार आहे ते म्हणजे कामगारांना जो आज 12 तासाचा जो नियम केला आहे काम करण्याचा, जो काही कामगार अधिनियम जो होता त्याच्यामध्ये 8 तास होते, त्या 8 तासाऐवजी 12 तास केले, ते त्याला विरोध करण्याकरता तो एक ठराव पास झाला. दुसरा, जे काही स्लम एरिया, कोणत्या एरियामध्ये शासन आणि प्रशासन हे मनमानी कारभाराने आणि त्या कंपनीला फायदा कसा होईल, त्या कंपनीचे मीटर बसवण्याचे काम करत आहे, ते मीटर बसवण्यात येऊ नये याला विरोध करण्याकरता हा एक ठराव पास करण्यात आला.
विजेचे मीटर आहेत का?
विजेचे meter, light meter, smart meter.
Smart meter.
त्याच्यानंतर हां स्मार्ट मीटर. त्याच्यानंतर जो काही जन्म प्रमाणपत्राचे जे काही प्रमाणपत्र मिळतात त्याच्यामध्ये काही शासनाने अटी व शर्ती इतक्या गंभीर केल्या का ते प्रमाणपत्र मिळणं मुश्किल झालं, ते सुलभ व्हावे याच्याकरता हा एक ठराव पास करण्यात आला. त्याच्यानंतर यापूर्वी 14ला एका शासनाने, पूर्वीच्या शासनाने मुस्लिम आरक्षण दिले होते, पण ते कोर्टामध्ये गेल्या कारणाने कोर्टाने मुस्लिम आरक्षण 5% आरक्षण देण्याबाबत त्या सूचना दिलेल्या आहेत, निर्देश दिले, आदेश दिले हायकोर्टाने, मुंबई न्यायालयाने. परंतु अद्यापही या शासनाने 10 वर्षापासून 12 वर्षापासून मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा हातात घेतलेला नाही, त्याबाबतचा एक ठराव पास करण्यात आला. त्याच्यानंतर शासन प्रत्येक कार्यालयामध्ये, मग ते शासकीय असो की निमशासकीय असो, या कार्यालयामध्ये काही ठराविक प्रवर्गाचे कर्मचाऱ्यांना बहिस्त म्हणजे दुसऱ्या कंपनी, कोणत्या एखाद्या कंपनीकडून कर्मचारी उपलब्ध करायचा, असे बहिस्त कर्मचारी नेमण्याबाबतचा शासन निर्णय झाला. त्याच्यामुळं काय होतं आहे का ते जे बहिस्त कर्मचारी असतात ते कर्मचारी शासकीय कर्मचारी होत नाही आणि त्यांच्यावर कोणतं दायित्व राहत नाही शासनाचं, त्याच्यामुळे ते बिनधास्तपणे आपल्या मनमानी कारभाराने कारभार करतात आणि शासनाला लुटण्याचं किंवा लाभार्थी यांना त्रास देण्याच्या भूमिकेतून काम करतात. हा बहिस्त कर्मचारी जी योजना आहे ती रद्द करण्यात यावी. त्याच्यानंतर
आदिवासी.
त्याच्यानंतर जे काही महाबोधी हे काही मंदिर आहे
काहीच नाही, काहीच नाही त्यांचं, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
ते बुद्ध समाजाकडे वर्ग करण्यात यावे, जे कारण हे
सन्मानाचा दिवस आहे. सगळ्यात पहिले जो आहे तो वोटिंगचा आहे.
कालकालीन पूर्वकालीन बुद्ध महाबोधी मंदिर आहे, ते त्यांचे वर्ग करण्यात यावे. त्याच्यानंतर जे काही गायरान जमिनी 1975 पूर्वीपासून OBC समाज असेल, आदिवासी समाज असेल, आणखी कोणती समाज असेल, परंतु 1975 पासून ते त्या जमिनीवर कसत असेल आणि उपजीविका भागवत असेल आणि शासनाने एक परिपत्रक काढलं होतं त्या जमिनीबाबत जर समजा त्या कसणाऱ्या जमिनी कसणाऱ्या व्यक्तीवर शासकीय गुन्हे असतील किंवा काही तक्रारी असतील त्या व्यक्तीला त्या जमिनी हस्तांतरित करून देण्यात यावे, असा एक GR मी वाचण्यात आला, तर ते त्या पद्धतीने त्यांच्यावर करून देण्यात यावे.
आदिवासी.
त्याच्यानंतर घरकुल योजना माहितीप्रमाणे औरंगाबाद संभाजीनगर शहरामध्ये 203 लाख लोकांनी अर्ज केलेले आहे आणि शासनाने जवळपास हर्सुल, आणखी कुठं हर्सुल, सुंदरवाडी आणि आणखी एक पडेगाव या 3 ठिकाणी 12,000 घरकुलांच्या जवळपास योजना कार्यान्वित केलेली आहे.
अतिक्रमण शहर. सुंदरवाडी, पडेगाव.
परंतु अजून त्या 2 ते 3 लाखापैकी 1 ते 2% सुद्धा घरकुल योजना अद्यापही त्या लोकांना देण्यात आलेली नाही. ते घरकुल तात्काळ देण्यात यावे हा एक ठराव मंजूर करण्यात आला आणि तो अधिवेशनामध्ये रेस करण्यात येईल आणि शासनाकडे प्रशासनाकडे त्याची दखल घेण्याकरता आवाज उठवण्यात येईल.
अतिक्रमण.
त्याच्यानंतर अतिक्रमण हा जो काही आपले महानगरपालिकेचे दादागिरी करणारे आयुक्त
जी श्रीकांत.
जी श्रीकांत साहेब यांनी जी धडाका लावला, कोणाच्या सांगण्यावरून लावला ते आम्हाला माहीत नाही, परंतु जो काही केलं ते योग्य नाही. परंतु जे काही अतिक्रमण केले, तोडले, ते गोरगरिबांचे घरं होते. ते गोरगरिबांच्या घरांना बरं त्यांची मान्यता नसेल, घरकुल घरांना बांधकाम परमिशन असेल, बॉन्डवर असेल, परंतु ती वस्तू त्या ठिकाणी उपलब्ध होती, ती वास्तू तुम्ही पाडली आणि त्यांचा उदरनिर्वाहाची जी जागा होती ती तुम्ही पाडली, त्याला त्या वास्तू निर्माण करण्याची जे काही मोबदला असेल तो तुम्ही दिला पाहिजे. मग ती बॉन्डवर असो, बिन काय म्हणतात त्याला बिगर मान्यतेची असो किंवा काय असेल, परंतु तुम्ही त्या व्यक्तीची वास्तू पाडली, त्यांना बेघर केलं, त्याची एक तर मोबदला दिला पाहिजे किंवा त्याला त्याची जागा तेवढी जागा इतर ठिकाणी दिली पाहिजे. दुसरं, <clears throat> सामाजिक न्याय विभागाचे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब आणि राज्याचे सामाजिक न्यायमंत्री यांनी सुद्धा कित्येक वेळा नाराजी व्यक्त केलेली आहे का सामाजिक न्याय विभागाचा निधी जो काय 450 कोटी आहे तो निधी इतर ठिकाणी वापरला जातोय. आता कुठं वापरला जातोय सर्वांना ज्ञात आहे, कारण सत्ताधाऱ्यांनी आपल्या सत्तेची उपजीविका व्हावी या उद्देशाने काही योजना केली, त्या योजनेमध्ये तो पैसा पुरवित आहे. त्याकरता सामाजिक न्याय विभागाचा जो काही निधी आहे तो निधी सामाजिक दृष्टिकोनातून वापरला गेला नाही किंवा वापरला जात नाही आणि त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचत नाही, हा एक खंत आहे. तर ही सामाजिक न्याय विभागाची हे जी काही निधी असेल तो यानंतर कधीही वर्ग करण्यात येऊ नये, हा एक ठराव पास करण्यात आला. त्याच्यानंतर
जन्मसंख्या.
अल्पसंख्याक संस्थांना जो पायाभूत सुविधा आहे त्या पायाभूत सुविधा त्या मागच्या वर्षी काही प्रमाणात काही संस्थांना देण्यात आले नाही, ते देण्यात यावे, त्या मागच्या वर्षीच देण्यात यावे, या वर्षी देण्यात यावे, हा एक ठराव पास करण्यात आला.
मार्टी.
त्याच्यानंतर बार्टीप्रमाणे ज्याप्रमाणे तो बार्टीला जेवढा निधी देता तेवढाच निधी मार्टीला देण्यात यावा हा ठराव पास करून ज्या ज्यावेळेस डोमाकडून अधिवेशन आंदोलन केले जाईल त्या त्यावेळेस हा विषय शासनाकडं प्रशासनाकडं उचलला जाईल याच्याकरता तो केला जाईल. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा का राज्याचे वक्फ बोर्ड ऑफ कार्यालय हे पंचक्कीमध्ये आहे आणि पंचक्की ही ऐतिहासिक वस्तू आहे. त्या ऐतिहासिक वस्तूला काही कारणास्तव बाधा निर्माण होत आहे. जी ऐतिहासिक वस्तू पुरातत्व विभागाने सांभाळली पाहिजे ती सांभाळल्या जात नाही. याकरता वक्फ बोर्डचे जे राज्याचं कार्यालय एक हाऊसमध्ये करण्यात यावे किंवा इतर ठिकाणी शासनाने त्यांना पर्यायी जागा व्यवस्था करावी, परंतु ऐतिहासिक वस्तीला बाधा निर्माण होणार आणि याची शासनाने दखल घ्यावी अशा प्रकारे या पद्धतीनं सर्व एक जे काय विषय असतील हे विषय आपल्या राज्याच्या होणाऱ्या अधिवेशनामध्ये 21 सप्टेंबरला पूर्ण रेस केला जाईल आणि त्याची एक ठरावाची पूर्ण ठराव केला जाईल, तो ठरावाची प्रत राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला दिला जाईल. अशा पद्धतीनं आज ठराव पारित करण्यात आला.
आपलं नाव आणि पद.
मी जिल्हाध्यक्ष बादशाह पटेल, डोमा संघटना.